नमस्कार मित्रांनो, KOKANKAR CHINU या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा आपले स्वागत करतो. जवळपास एक वर्षानंतर आम्ही हा व्हिडिओ करत आहोत. मध्ये काही कारणास्तव आम्ही व्हिडिओ टाकू शकलो नाही, पण यावेळेला माझ्या मुलाची दहावीची परीक्षा पण झाली होती आणि शिमगा सणाचे निमित्त पण होते. आम्ही ऐन वेळेला सकाळी सहा पंचवीसची दिवा सावंतवाडीची तिकीट बुक केली आणि आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. मजल दरमजल करत आम्ही रत्नागिरीला पोहोचलो. शिमगा हा सण म्हणजे कोकणचा जीव की प्राण. त्यातही आम्ही गावी जाण्याचे कारण म्हणजे आम्ही गावचे मानकरी. आता मानकरी म्हणजे तुम्हाला थोडक्यात समजावतो. कोकणात बऱ्याच ठिकाणी शिमगा सणात देवांच्या ज्या पालख्या घराघरात जातात आणि संध्याकाळ झाली की देवळात थांबतात. पण आम्ही मानकरी असल्याकारणाने संध्याकाळ झाली की देवाच्या पालख्या आमच्या घरात रात्रभर थांबतात. आता पालख्या आमच्याकडे रात्रभर थांबल्या याचा अर्थ पालखीबरोबर गावामधील जितकी माणसे आली असतील त्यांच्या जेवणाची व्यवस्था पण करावी लागते. मग ती कितीही का असेनात. अहो, ह्यावेळेला तब्बल अडीचशे ते तीनशे माणसं आमच्याकडे जेवणाला होती. त्याची तयारी पण आम्हाला एकदम जय्यत करावी लागते. आमच्या आजी आजोबांनी आम्हाला सक्त ताकीद दिली आहे, कोणीही उपाशी राहता कामा नये. या तीनशे माणसात तब्बल पन्नास साठ माणसे आमच्या घरातीलच होती. आमचं अख्खं घर माणसांनी भरलं होतं. आमची मामी, काकी, आत्या, माझ्या बहिणी, काका, मामा, माझ्या भावाची बायको, तसेच शेजारील घरातील, गावातील इतर बायका पण जेवण बनवण्यासाठी मदतीला येतात. कारण आमच्या घरी खुद्द देव वस्तीला येणार म्हणजे तयारी पण जय्यतच करावी लागणार ना. खरं तर असे कार्यक्रम वारंवार व्हायला हवेत. त्यानिमित्ताने शहरात इतरत्र राहणारी आपली माणसं एकत्र येऊन एकमेकांना कामात मदत करतात. त्यामुळे त्यांचा संवाद होतो, आपापसातला जिव्हाळा वाढतो, मजा मस्करी होते, एक हेल्दी वातावरण निर्माण होते. वर्षभर रिकामी असलेली घरे परत माणसांनी, लहान मुलांनी आनंदाने भरून जातात. कोकणची जुनी परंपरा म्हणजे गोमूचा डान्स हा सर्व गावांमध्ये सर्रासपणे असतो. पण बरीच वर्ष आमच्या गावात हा डान्स नव्हता. पण ह्या वेळेला आमच्या जुन्या जाणत्या लोकांनी ठरवले की ह्या वर्षी आपण पण गोमूचा डान्स बसवायचा. त्यासाठी दोन मुलांना पण तयार केलं आणि तुम्हाला सांगतो एवढी मजा आली. मी पण आणि माझ्या आत्या भावाने पण ह्यात चान्स मारला आणि गोमूबरोबर नाचून आपली हौस भागवून घेतली. ही जी जुनी परंपरा आहे ती आत्ताच्या मुलांना पण कळली पाहिजे. त्यानिमित्ताने त्या गोष्टींचे आकलन त्यांना होते. आत्ताच्या मोबाईल आणि टी व्हीच्या युगात हा पण एक विरंगुळा आहे जो आम्ही आमच्या लहानपणी अनुभवला आहे, हे आत्ताच्या मुलांना कळते. गोमूचा हा डान्स तब्बल सात मिनिटांचा आहे, म्हणून मी हा पूर्ण डान्स इथे घेतलेला नाही. पूर्ण डान्ससाठी मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. खूप छान गाणी आहेत. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
अरे आनंद पोटात माझ्या. अरे बाबा गाणगापूर.
दहा वाजता तयार होणार तर या.
आता थोड्याच वेळात आमच्याकडे देवी अधिष्ठी आणि देवी वाघजाई यांचं आगमन होईल. आमचं अहोभाग्य की आम्हाला आमच्या देवीच्या पालख्या खांद्यावर घेऊन घरात न्यायला मिळतात. सर्वप्रथम आम्ही पालख्यांचे खूर पाण्याने धुतो, याचाच अर्थ आम्ही देवांचे पाय धुतो. मग देवाला व्यवस्थित ओवाळले जाते, त्याची छोटीशी आरती केली जाते आणि मग पालख्या आत घेतल्या जातात. कोकणात एक पद्धत आहे, जर का दोन पालख्या एकदम आल्या तर त्या एक एक करून ठेवत नाहीत. आधी एक पालखी आली की मग दुसऱ्या पालखीची येण्याची वाट पाहिली जाते आणि मग एकाच वेळेला त्यांना खाली ठेवायचे, ते पण त्यांच्यासाठी सजवलेल्या सतरंजीवर. मग यथायोग्य त्यांना घाट दुपार दिली जाते, त्यांची पूजा केली जाते. आमच्या पप्पांनी पण देवाला घाट दुपार दिली. दोन्ही देवांच्या पालख्यांना छानपैकी आरती वगैरे करून घंटा वगैरे वाजवून त्यांना घाट दुपार दिली. मग बाहेर जाऊन जिथे निशाण ठेवले होते त्याची पण पूजा केली, म्हणजे निशाणाची पण पूजा केली. त्यानंतर देवांच्या पालख्या गुरुवांनी खांद्यावर घेतल्या आणि देव निघाले मांडावर, म्हणजेच देवळात. आता आम्ही ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो किंवा ज्या गोष्टीसाठी गावी आलो होतो तो क्षण म्हणजे पालख्या नचविणे. ह्या क्षणाचा अनुभव घेण्यासाठी फक्त कोकणातच जन्म घ्यावा लागतो आणि माझे भाग्य म्हणजे मी या कोकणच्या मातीत जन्म घेतला. आता तुम्ही बघाल की पालख्या किती वेगवेगळ्या प्रकारे नाचवल्या जातात आणि तेही तितक्याच लयबद्ध रीतीने. माझ्या माहितीप्रमाणे जवळपास बारा ते पंधरा प्रकारे एक पालखी नाचवली जाते आणि जर एकापेक्षा जास्त पालख्या असतील तर त्यांच्यात अजून जास्त व्हरायटी येते. आमच्या गावच्या पोरांना विहिरीवरून एक हंडा पाणी डोक्यावरून आणायला सांगितलं तर ते ऐकणार नाहीत, पण एवढ्या जड पालख्या नाचविताना त्यांच्या अंगात एक वेगळीच ताकद येते, जणू काही देवच त्यांच्या अंगात संचारतो. त्यांची ह्या वेळेला एवढी डिमांड वाढलेली असते की दुसऱ्या गावातून पण त्यांना बोलावलं जातं की या आणि तुम्ही आमच्या पालख्या नाचवा. या जसं मगाशी मी बोललो की किती वेगवेगळ्या प्रकारे ना पालख्या नाचवल्या जातात, त्याचं प्रात्यक्षिक उदाहरण पण तुम्ही इथं बघितलं असेल, किती छान प्रकारे नाचवत आहेत. आता हा आमचा शुभम, त्याची तब्येत बघा आणि तो एकटा त्याच्या डोक्यावर पालखी कशी नाचवतोय बघा, आणि तीही तितक्याच लयबद्ध रीतीने. बघताना असं बघून भीती वाटते की हा पालखी पाडतोय की काय, पण नाही, त्यांची रोजची प्रॅक्टिस झालेली असते आणि आजूबाजूला काही मुलं पण असतात सपोर्ट करायला. आता हे दोघे बाप बेटे, आमचे काका आणि शुभम, दोघेही पालखी कशी नाचवतायत बघा. आणि ते असं वाटतंय की ते एकमेकांशी स्पर्धा करतायत जणू. मी तुझ्यापेक्षा किती छान प्रकारे पालखी नाचवतोय असे बहुधा ते एकमेकांना दाखवत आहेत. आता ह्या दोन पालख्या बघा, दोघांनी दोन्ही माणसांनी एक एकट्याने ही पालखी डोक्यावर घेतलेली आहे आणि बाजूला जे ताशे वाजवत आहेत किंवा ढोल वाजवत आहेत त्यांच्या सिक्वेन्सवर बरोबर ते कशी पालखी नाचवत आहेत बघा. जणू काही दोन्ही देवींना वाटत असेल एकमेकांकडे बघून की माझी पालखी तुझ्या पालखीपेक्षा किती छान नाचवते. पालख्या नाचवणे हा पण कधी कधी असं वाटतं एक ताकदीचा प्रकार आहे. आता जसं बघा, ह्या मुलाने दुसऱ्या माणसाकडनं पालखी आपल्या खांद्यावर घेतली आणि जो आधी नाचवता त्याला पूर्ण हेलपटवून टाकलं. बिचाराला ही पालखी सोडे सोडेपर्यंत बाकीचे त्याच्या मदतीला आले, नाहीतर त्याने ती पालखी खाली सोडून दिली असती. पण असं काही होत नाही. आता पालख्या नाचवून झाल्यानंतर आम्ही त्या पालख्या आमच्या घरी नेण्यासाठी सुसज्ज झालो, तीही फटाक्यांची आतिषबाजी सुरू करूनच. यावर्षी यात थोडा भावनेचा विषय होता. आमचा सगळ्यात हौशी असा सुभाष काका आणि आमचे मोठे बंधू दोघे मिळून दरवर्षी फटाक्यांची आतिषबाजी करायची. पण आमच्या काकांचे कॅन्सरसारख्या दीर्घ नि आजाराने निधन झाल्यामुळे आम्ही दोन वर्षे फटाके वाजवले नव्हते. पण यावेळेला त्यांची आठवण म्हणून आमच्या छोट्या प्रमोद काकांनी निर्णय घेतला की त्यांची आठवण ताजी करण्यासाठी यावेळेला जोरदार फटाके वाजवायचे. आमचे सुभाष काका असताना देवासाठी काय करू आणि काय नको असे त्यांना व्हायचे. पण असो, देवापुढे आपले काही चालत नाही. वरून ते बघून नक्कीच समाधानी झाले असतील. मग ढोल ताशाच्या गजरात आम्ही पालख्या घरी आणल्या आणि आमच्या अंगणात पोरांनी जो धुमशान घातला की विचारूच नका. अख्ख्या वर्षभराची नाचायची हौस भागवून घेतली. पोरींनी सुद्धा नाच म्हणू नका की फुगड्या, एकदम बेभान होऊन नाचल्या. आत्ता जवळपास रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत आणि आमच्या वाडीतील पोरं, लहान थोर मंडळी इतक्या जोशामध्ये नाचत होते की किती वाजले आहेत याचे त्यांना भानही राहिले नाही. हीच खरी गंमत आहे शिमग्याच्या उत्सवाची आणि कोकणातील सणांची, परंपरांची. यासाठी कोणताही डान्स क्लास लावायची गरज पडत नाही. ढोल ताशांचा आवाज आला की असे पाय थिरकायला लागतात.
डान्सची हौस पुरेपूर भागवून घेतल्यानंतर आम्ही पालख्यांच्या आरतीला सुरुवात केली. प्रत्येकाला आरतीची संधी मिळायला हवी ना. आधी माझा मोठा मुलगा आर्य आला. नंतर आमचे मोठे बंधू यांना आरतीचे ताट हातात दिले गेले. त्यांच्या डोक्यावर टोपी नव्हती म्हणून माझ्या मोठ्या मुलाने त्यांच्या डोक्यावर व्यवस्थित टोपी घातली. मग आमचा अनिश आला, तो एकदम स्लो मोशनमध्ये देवाची आरती करत होता. त्यानंतर मग KOKANKAR CHINU शौर्य पालांडे यांनी आरतीचे ताट हातात घेतले. आरत्या होई होईपर्यंत रात्रीचे बारा वाजून गेले. मग आम्ही जेवणाला सुरुवात केली. रात्रीचे जेवायला एवढे वाजले तरी सर्व लहान थोर मंडळी अगदी व्यवस्थित आणि गडबड न करता जेवत होती. जवळपास तीनशे ते साडेतीनशे माणसं जेवली. मनाला खूप समाधान वाटले. मग रात्रभर आम्ही देव जागवले. सकाळी उठल्यावर देवींची पूजा केली आणि देवीच्या पालख्या उरलेली घरी घ्यायला निघाल्या. आमच्या घराच्या वरच्या अंगाला आमच्या गावचे सरपंच यांचे घर आहे. तिथे शेवटची आम्ही देवीची पूजा अर्चा केली. बऱ्याच मंडळींनी, बायकांनी देवीला गाऱ्हाणी घातली आणि काही मुलांनी तर पालख्या नाचवण्याची हौस परत एकदा भागवून घेतली आणि देवीची पालखी पुढच्या वाडीत प्रवासाला निघाली. ज्या गोष्टीसाठी कामावरून सुट्टी घेऊन गावी आलो होतो त्या सुट्टीचा पुरेपूर सदुपयोग झाला. गावातील सुट्टी एन्जॉय केली. मुलं पण खूप खुश होती आणि अशा प्रकारे आम्ही शिमगा सण साजरा केला आणि मनाशी पक्कं ठरवलं की पुढच्या शिमग्याला नक्की यायचं.